हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कशा आहात सगळे तुम्ही? मी पण खूप मस्त आहे. लय दिवस झाला मी ब्लॉगच केला नाही, कारण थोडं घरी कामं होती काहीतरी आणि त्याच्यामुळे मला खूप म्हणजे वेळच भेटला नाही करायला. आणि सुकट बोंबीलचं पण चालू होता धंदा, पण रानामध्ये किंवा गावामध्ये थोडंसं कामं भेटायला लागली, त्याच्यामुळे मला आहे ना मुंबईला जाऊन माल पण सुद्धा आणता आला नाही. आणि त्याच्यामुळं मला आहे ना ब्लॉग किंवा असं काही व्हिडिओज बनवायला भेटला नाही. आणि आज मी आले टमाटे तोडायला. हे बघा, हा आहे टमाट्याचा बाग आणि पहिल्यांदा टमाटे तोडायला आलेले आहे. सो त्याच्यामुळे म्हणजे बाकीचे लोक कसे थोडेसे त्यांना सवय आहे पहिल्यापासून त्याच्यामुळे, बट मी नवीन असल्यामुळे आहे थोडंसं. आता कुठलीही गोष्ट लगेच तर माणसाला होत नाही, थोडंसं शिकल्याशिवाय तरी नाही होत ना. एकदा केली की ती माणसाला आपोआप येतेच. त्याच्यामुळं फक्त एवढंच की मी मुंबईचे म्हणून मला ते जमणार नाही असं नाही आहे, फक्त थोडंसं वेळ जाईल, पण मी ट्राय करेल आणि मला ते होईल. आता मी कालपासून मी टमाटे तोडायला येते आणि बाकीच्यांच्या मानाने मी त्यांच्या मागणे फक्त एक दोन क्रेडने मागे राहते, बट होईल ते पण हळूहळू माझं कवर. आणि सो आता आता पण सुद्धा आलेले आहे. आणि हे बघा, हे माझे हे एवढे असे टमाटे तोडलेत. सो मी जे काम करते तुम्हाला काय वाटतं, म्हणजे मला जमेल का नाही? आणि प्लीज मला ना कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला लॉक करा, म्हणजे लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि प्लीज माझे व्हिडिओ आले नाही म्हणून तुम्ही बघायचं बंद करू नका. तुमचा सपोर्टची खूप गरज आहे. व्हिडिओ बघत राहा आणि प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.